नमस्कार मंडळी, मी निकिता शिंदे my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. लग्न सराईचे दिवस हे जोरदार सुरू आहेत आणि लग्न म्हटलं की त्याची खरेदी ही आलीच. तर लग्नासाठी आजकाल मुलींसाठी खास ट्रेंडिंग असे शेले आणि चुनरी सुद्धा बाजारात आले आहेत. तर आता मी आहे दादरला. दादरला महिला वस्तू भांडारमध्ये तुम्हाला लग्नासाठीचं जे काही सामान असतं ते तुम्हाला सगळं काही एकाच दुकानात मिळणार आहे. स्पेशली म्हणजे चुनरी आणि शेला जो आहे तो सुद्धा अगदी स्वस्त दरात वेगवेगळ्या व्हरायटी असलेल्या गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर आपण पाहूया त्याची प्राइस रेंज काय असणार आहे. तर ह्याचा एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर दादर स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर तुम्हाला यायचं आहे. इथे जर आला तर तुम्हाला महिला वस्तू भांडार म्हणून एक मोठं शॉप दिसेल, तिथेच तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळणार आहेत. चला पाहूया. इथे महिला वस्तू भांडारमध्ये लग्नासाठी छान शेला आणि चुनरी सुद्धा मिळते, ती सुद्धा आपण बघूया. त्याची प्राइस रेंज काय आहे ते सुद्धा ताईंकडून जाणून घेऊया. ह्या शेलामध्ये वेगवेगळे कलर दिसत आहेत. ह्याची प्राइस रेंज किती रुपयांपासून?
400 रुपये.
ओके, 400 रुपये. सगळे 400 रुपयाला आहेत.
हे सगळे 400 रुपये. तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स, त्याच्यामध्ये भरपूर कलर येतात आणि वेगवेगळे डिझाईन्समध्ये येतात.
ओके.
आणि जसं की तुम्ही आता बोलाल की मोराची डिझाईन, मोराचे काठवाले असतात, हे असे, हे खूप जास्त चालतात.
ओके. अच्छा, लेटेस्ट आहे.
लेटेस्ट आहे.
ह्याच्यामध्ये या मोराच्या डिझाईन मध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहेत.
ह्याच्यामध्ये मोराचे वेगवेगळे डिझाईन.
खूप सुंदर आहे हा कपडा सुद्धा. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. ह्याच्यामध्ये जर इथे बघितलं तर ग्रीन कलर आहे, येलो आहे, पर्पल, ब्ल्यू, हा सुद्धा नेव्ही ब्ल्यूचा एक शेड आहे. गोल्डन तुम्हाला हवा असेल तो सुद्धा इथे ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इथे ऑरेंजचा सुद्धा ऑप्शन आहे.
हे लेडीज आणि जेंट्स दोघांना यूज करतात.
ओके.
हा, तुम्ही दोघं पण घेऊ शकतात.
हां.
आता सध्या मॅचिंगचा चाललाय, त्याच्यामुळे ना जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण.
हो हो. ओके. मस्तच. आणि हे उपरणं,
हे उपरणं आहे. हे कन्यादानाच्या वेळेला आई वडील अंगावर घेतात ना उपरणं, त्याच्यासाठी हे 250 रुपयाला आहे.
ह्याची प्राइस रेंज? हो हो हो.
याच्यामध्ये 2 कलर येतील, एक क्रीम कलर आणि एक व्हाईट कलर.
ओके. ओके, चालेल. आणि इथे वेगळी डिझाईन्स असलेलं सुद्धा मिळेल का?
हो, भेटेल ना.
ओके. हा किती मीटरचा कपडा आहे?
हे सगळे 2-2 मीटरचेच असतात.
ओके. हे उपरणं जे आहे ते 2-2 मीटरचं आहे आणि ही जी शाल आहे ती किती मीटर?
उपरणं हा 2 मीटरचे असतात, ते पण 2 मीटरचेच असतात.
ओके.
2 मीटर, 2.5 मीटर हे 2 साईजचेच असतात.
ओके. ह्याची सगळ्याची प्राइस एकच आहे ना? ओके.
हा, हे 250 रुपयेवालेच आहेत आणि हे प्युअर कॉटन आहे.
हो हो.
इथे जर बघितलं तर हा पूर्ण प्युअर कॉटनचा कपडा आहे. हे उपरणं अगदी 250 रुपयाला आहे. इथे बघू शकता ते वेगवेगळे कलर ऑप्शन्स आहेत. ते गोल्डनचा शेड आहे, इथे ब्ल्यू ग्रे कलरचा शेड आहे. इथे बघितलं तर ऑफ व्हाईटचं आहे, क्रीम कलर आहे, इथे व्हाईट कलर आहे. हे सगळे 2-2 मीटरचे कापड आहे. लग्नासाठी खास मुलींसाठी चुनरी सुद्धा आहे, ते सुद्धा ऑप्शन आहे इथे. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर वगैरे आहेत ना?
कलर रेड आणि गोल्डन, जास्त करून रेड आणि गोल्डन दोनच कलर जास्त चालतात, म्हणून रेड आणि गोल्डनच आहे.
हां हां. हम्म हम्म हम्म. ओके. ह्याच्यामध्ये इथे प्लेन असलेलं पण असतं ना गोल्डन?
भेटेल ना तुम्हाला, हो.
ओके. हो हो.
जसे की आता हे जास्त करून हे डॉटेड मध्ये चाललेलं आहे, डिओ ड्रॉप मध्ये.
हां हां. हा किती मीटर कापड आहे?
हे 2-2 मीटरचे चुंदरे असतात.
ओके. हम्म.
हे पण जसं कसं आहे आता आपण घेतलं ना, आपले जे डिझाईन्स असतात, हेअरस्टाईल सगळं आपल्या ह्याच्यातून दिसण्यात येतं ते, म्हणून जास्त करून
हम्म. हो हो, बरोबर. हम्म हम्म. ह्याची प्राइस रेंज काय जाते?
हे तुम्हाला ना 250 रुपयाला, आणि डिझाईनवाला आहे ते 400 रुपयाचं आहे.
ओके. ओ अच्छा. आणि हा रेड कलर?
रेड कलर तो पण 250 रुपयाचाच आहे, फक्त एवढंच की गोल्डन आणि हे जसं हे भरलेलं असतं.
हम्म. म्हणजे सध्या ट्रेंडिंग हेच कलर आहेत, रेड आणि गोल्डन.
हा, जसं हे रेड आणि गोल्डन जास्त करून हेच कलर जास्त चालतात.
वाव, मस्त.
आणि हे नवरात्रामध्ये पण आपल्या देवीला पण चालते हे.
हो हो. हम्म हम्म. वाव, खूप सुंदर आहे. याच्यावरची डिझाईन वर्क वगैरे खूप सुंदर केलंय. सध्या ट्रेंडिंग गोल्डन आणि रेड कलर हे पॅटर्न आहेत, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. गोल्डन मध्ये सुद्धा तुम्हाला प्लेन हवं असेल तर प्लेन सुद्धा आहे. त्याच्यावर असं छान वर्क केलेलं हवं असेल ती सुद्धा चुनरी आहे.
आणि हे आता हळदी कुंकवाच्या कळ्या आहेत, जसे की आपण गिफ्ट देतो ना, ते गिफ्ट बरोबर ते हळदी कुंकवाच्या थोडे कळ्या हे एक एक पाऊच आपण द्यायचा असतो.
हम्म. हा. ओके. हा.
सवाशिनींचा वाण म्हणून एक असतो मान.
हम्म हम्म. वाव, ह्याची काय प्राइस रेंज जाते?
हे तुम्हाला 100 रुपयाला 10 येणार, हे 130 रुपयाला 12 आहे.
हम्म. ओके.
हे सगळ्यांचे वेगवेगळे डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे.
हम्म.
जसं आता हे पतंग आहे, हे जानेवारीमध्ये भरपूर चालतं, कारण का काईटचा तेव्हा पतंगाचा असतो त्याच्यासाठी.
हम्म. हम्म.
मग हे पतंगाचा आकाराचा आहे, हे 130ला 12 आहे.
ओके.
आणि हे साधं आहे, कोणाला कमी रेंजवाले हवे असतात, त्यांची क्वांटिटी जास्त असते, मग त्यांच्यासाठी हे असतं 60 रुपयाला 12.
हम्म हम्म. अच्छा.
आणि दुसरं हे खणाचं पण एक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला येतील. आणि हे दुसरं एक आहे हळदी कुंकाची थाळी प्लेट आहे,
प्लेट आहे. हम्म हम्म.
हे 250 रुपयाला आहे,
वाव. ह्याची काय प्राइस जाते?
250 रुपये.
अच्छा, 250ला ही प्लेट.
हे तुम्हाला प्लेन हवे तर प्लेन पण येईल,
ह्याच्यामध्ये छोटी मोठी सगळ्या साईज आहेत ना?
नाही ह्याच्यामध्ये एकच साईज येणार तुम्हाला.
एकच साईज आहे का ही? ओके.
आणि प्लेन हवे तर मग प्लेन पण भेटेल तुम्हाला, जसे की तुम्हाला नुसतं थाळी हवी असेल असं, आणि छोटी हवी तर छोटी, हो छोटी हवी तर छोटी, अशी 90 रुपयाला एक आहे प्लेनमध्ये.
हम्म हम्म. नुसती ओके. हां, ती 150ला आहे ना? हम्म हम्म. अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर 3 साईज आहेत. ही छोटी नुसती प्लेट हवी असेल तर ती सुद्धा 90 रुपीजला मिळते.
मोठी हवी असेल तर 150ला आहे आणि हा अखंड सेट हवा असेल तर तो 200ला आहे.
आणि प्लेन हवे असेल तर मग प्लेन पण आहे. जसं की याच्यामध्ये साधं हवे असेल तर हे असं.
हो, ओके, विदाऊट डिझाईनवाल्या ही 20 रुपयाला.
हो, नाही, 90 रुपयाचे.
20 चेंज करा.
<laughs>
ही 90 रुपयाची प्लेट आहे. तुम्हाला डिझाईन वगैरे काहीच नको हवं असेल ते सुद्धा ऑप्शन आहे इथे. गोल्डनचा मस्त शेड दिलाय ह्याला. कुठे लावायचं?
हे डेकोरेशनसाठी यूज करतात लग्न कार्यामध्ये.
अच्छा, हा.
आपण फ्रंटला दरवाजाला यूज करतो.
अजून असं वेडिंग रिलेटेड काय आहे? हे काय आहे?
हे साखरपुडे कोण हे एक आहे. हे आता साखरपुड्याला लागतात ना पेढे, बर्फी, साखर घेऊन जायला त्याच्यासाठी.
अच्छा, ओके.
एक खणाचं एक आहे, एक आहे.
वाव, मस्त.
त्याच्यामध्ये कलर येतील तुम्हाला. हे घ्या, हे पण एक आहे. आणि दुसरं मग एंगेजमेंट प्लेट.
हे साखरपुड्यासाठी वापरतात का?
हो,
ओके. ह्याची काय प्राइस जाते?
हे तुम्हाला 200 रुपयाला एक पडेल.
ओके, म्हणजे प्रत्येक कोणतीही डिझाईन वगैरे घेतली तरी?
आणि नाही, हे 200वाला आहे, हे पण 200वाला आहे आणि हे दोन 300वाले एक आहे.
ओके. हे खणाचे आहेत, खणापासून बनवलेत ना?
हा, हे खाण्याचे आहेत ना. हे असं आहे पोटली बॅग. ह्याच्यामध्ये साखर किंवा पेढे तुम्ही काय भरायचं असेल तुम्ही भरून, म्हणजे हे असं नॉट बांधायचं आहे.
ओके.
म्हणजे हे देताना पण ह्याच्यामध्ये कलर येतात. येलो कलर एक आहे, लाल कलर आहे, ग्रीन कलर एक आहे.
अच्छा.
आणि हे दोन लागतात मुलाला आणि मुलीला. म्हणजे एक्सचेंज करताना वेगवेगळे कलरने एक्सचेंज करून मग ते भरायचं असतं.
ओके. हां, हां, हां. अच्छा. मस्त. आणि ह्याची हे कसं ओपन करायचं?
हे इकडून तुम्हाला झाकण काढावं लागेल.
अच्छा, हे झाकण आहे का इथे?
झाकण, हा, हे झाकण आहे.
ओके.
हे पूर्ण झाकण काढून मग परत बंद करायचं आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये सुद्धा कलर आहेत ना?
आणि हे हो, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑरेंज कलर एक आहे येणार, हा असा आहे.
ओके. हां, हां.
आणि एक पिंक कलर एक आहे. हे 3 कलर एक आहे.
अच्छा, याच्यामध्ये 3 कलर अवेलेबल आहेत. हे बघा. इथे जर आपण बघितलं तर इथे एंगेजमेंटची सुंदर अशी प्लेट सुद्धा आहे. ह्याची काय प्राइस जाते?
700 रुपये.
700 रुपये. अच्छा, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आणि डिझाईन्स अवेलेबल आहेत.
कलर डिझाईन्स येतील त्याच्यामध्ये. तुम्हाला कमी रेंजवाले हवे ते कमीवाल्यामध्ये तुम्हाला असा हार्ट शेपवाला येणार.
खूप सुंदर आहे.
हे 200 रुपयाला एक आहे.
अच्छा, ओके, मस्तच. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स आणि
हे कसं आता तुम्हाला हे समजा नको असेल ना, एंगेजमेंटचं आहे ना, मग हे काढायचे वाट्या, इथं हळदी कुंकवाच्या तुम्ही वाट्या पण ठेवून यूज करू शकता. म्हणजे 2 in 1.
अच्छा, हां हां, बरोबर. मस्तच.
म्हणजे आपल्याला नंतर कसं हा साखरपुडा झाला की आपल्याला नंतर हळदी कुंकवासाठी म्हणून पण यूज करू शकतो.
हो, बरोबर. वाव, मस्त. 2 in 1 piece आहे हा, बघू शकताय तुम्ही. ह्याची प्राइस जाते फक्त 200ला आहे.
200 रुपये.
फक्त 200ला आहे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कमी रेंजवाला येणार 300 रुपयेपर्यंत साधं, म्हणजे विदाऊट डेकोरेशनचं.
अच्छा, ओके.
मग ते आपल्याला प्लेन असतं हे.
म्हणजे प्लेन असतं का हे? अच्छा, मस्तच. इथे जर बघितलं तुम्ही सुंदर असं सिल्वरचं असं बारकाईची डिझाईन केली आहे, खूप सुंदर वाटतं हे. इथे छान असे कपल सुद्धा आहेत. इथे रिंगसाठीचे दोन हे आहेत. हे असं फोल्ड वगैरे करू शकतो का?
हे तुम्ही असं हा, हे तुम्ही आपण तुम्हाला फोल्ड करून तुम्ही असं घेऊन जाऊ शकता.
हे पण तेच तसंच ऑप्शन आहे ना?
हा, ते पण तसंच आहे, ओपन तुम्ही करू शकता.
अच्छा.
म्हणजे नेताना तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही होणार, काय नाही, तुम्ही सुटकेसमध्ये असं ठेवू शकता. हे हे असं अटॅच करायचंय.
अच्छा, हे असं ऍडजस्ट करून ते लावायचं.
हा, हेला अटॅच करायचंय आणि नंतर तुम्हाला काढायचं असेल ना, मग तुम्ही नंतर काढून पण ठेवू शकता हे.
अच्छा. अच्छा, ओके.
आणि तुम्हाला काय करायचं डेकोरेशन, तर तुम्ही इथं फ्लावर्स किंवा हा काय पण तुम्ही करू शकता ते.
तर आम्ही इथे करू शकतो. ओके, वाव. म्हणजे तुम्हाला ते नसेल घ्यायचं आणि तुम्हाला जसं सिंगल असं वेगवेगळं हवं असेल, तुम्हाला जर त्याच्यावर छान अशी डिझाईन करायची असेल ते सुद्धा ऑप्शन आहे इथे.
हा, सिंगल लावायचं असेल सिंगल पण तुम्ही लावू शकता. हे नाही लावलं तरी पण हरकत नाहीये.
हो, मस्तच. इथे तुम्हाला हवं तसं तुम्हाला वेगळं फ्लॉवर्स वगैरे लावायचे आहेत किंवा लेस वगैरे लावून तुम्हाला स्वतःला हे डिझाईन करायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता.
फ्लावर्स
ह्याची प्राइस रेंज काय जाते?
300 रुपये.
अच्छा, वाव, मस्त. हे 300 रुपयाला आहे.
हे छोटं आपला देवार असेल ना, तर देवाराला आपण यूज करू शकतो. आणि नंतर ताटाभोवती महिरप म्हणून आपण महिरप म्हणून पण यूज करू शकतो. हे
अच्छा, ह्याची काय प्राइस जाते?
हे तुम्हाला येणार 200 रुपये.
अच्छा.
आणि विदाऊट फ्लावरवाला आहे हे साधे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स येतील, 3 कलर आहे.
अच्छा.
जसे की हे आहे 250 रुपयेवालं.
वाव, मस्त.
हे बारीक मोत्यांचं काम केलेलं आहे. हे असं
वाव, म्हणजे 2 इन 1 ह्याचाही उपयोग आहे.
2 in 1. हा, तुम्ही असं देवाराला पण लावू शकता. आपला देवारा छोटा असतो ना, आपण त्या साईजचे तोरण ॲक्च्युली भेटत नाही, म्हणून हे महिरप आहे ना, हे आपण असं लावू शकतो, तसं काय त्याला प्रॉब्लेम नाही.
हो. हो हो.
आणि हे असं उपरणं, हे ह्याच्यामध्ये तुम्हाला पर्पल कलर एक येणार, स्काय ब्लू कलर एक आहे, म्हणजे 3 कलर येतील.
वाव.
सुंदर कलर आहे. आणि हे गिफ्ट द्यायला पण खूप छान आहे आणि युजेबल वस्तू, म्हणजे आपण दिलं ना तर ते वापरतील, ठेवणारी वस्तू तर नाहीच आहे आणि खराब होणारी पण वस्तू नाहीच आहे ॲक्च्युली. हे पण छान आहे, नाजूक.
ह्याची सेम प्राइस आहे जाते का?
हे 200 रुपये आणि हे 250 रुपये.
अच्छा, ओके.
कारण हे बारीक मोत्यांचं केलेलं आहे ना, मण्यांचं आहे ना, बारीक वर्क केलेलं आहे, का त्याला वेळ जास्त लागतो म्हणून.
बारीक मण्यांचं मोत्यांचं काम आहे. अच्छा, हां, हो बरोबर.
अंतरपट
ह्याची प्राइस काय जाते?
400 रुपये.
वाव, मस्त.
ह्याच्यामध्ये तुम्हाला विदाऊट डॉटवाला येणार, ते पण 400 रुपयेच.
अच्छा.
पूर्ण प्लेन, फक्त गणपती आणि चारी साईडला तुम्हाला गणपती, आणि ह्याच्यामध्ये स्वस्तिक पण येतं.
ओके.
पण हे वन साईडच येणार तुम्हाला, आणि दोन्ही साईडला हवे असेल तर दोन घेऊन तुम्हाला जॉईन करून ते करावं लागेल.
हां. अच्छा, ओके. हां हां, मस्त. ह्याची काय प्राइस जाते?
400 रुपये.
ओके, 400.
ह्याच्यामध्ये तुम्हाला येणार वेगवेगळी व्हरायटी, जसे की आता हे डोली आहे, हे डोलीचं आहे, हे तुम्हाला फ्रंटला डोली येणार, चारी साईडला स्वस्तिक येणार,
अच्छा. हां. ओके.
असं भरलेलं येणार तुम्हाला.
हं, हं. ओके.
मस्तच. ह्याची प्राइस काय जाते?
ही 250 रुपयाला आहे.
अच्छा, ओके. मस्त.
2 मिनिटं थांबा.
अंतरपाटचं सुद्धा ऑप्शन आहे इथे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन वेगवेगळी व्हरायटी भेटतील बघायला.
बोला.
हा, ही डेकोरेशनसाठी नेट आहे हे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन्स येतील.
अच्छा.
आणि ग्लिटरवाले नेट आहे. हे तुमच्या हातात गोल्डन कलरचं आहे ना, हा हे थोडंसं असं पसरवा ते.
हां.
हा, हे ग्लिटरवाले नेट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर येतील. हे जास्त करून यांना चुनरीला यूज करतात आणि डेकोरेशनला यूज करतात.
अच्छा. ह्याच्यामध्ये मला अशी साईडला अशी लेस लावायची असेल ती सुद्धा मी लावू शकते.
साडीला तुम्ही हा लेस लावून मग खूप सुंदर दिसते.
अच्छा. ह्याची काय प्राइस जाते?
हे तुम्हाला 120 मीटर येणार.
अच्छा, म्हणजे मीटर वाईज प्राइस.
मीटर वाईजच असते, पण हे आपल्याला चुनरीला ऍक्च्युली 2 मीटरच लागते.
ओके. मस्त. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर आहेत.
ह्याच्यामध्ये हा तुम्हाला वेगवेगळे कलर, वेगवेगळे स्पॉट्स येणार ते.
अच्छा. ह्याची काय प्राइस जाते ह्याची?
हे पण 60 रुपये मीटर आहे.
अच्छा.
हे डेकोरेशनला यूज करतात, बॉक्सेस पॅकिंगसाठी.
वाव.
आणि हे स्लीव्हजला यूज करतात. प्लेनवाला नेट आहे ना, हे जास्त करून आता ब्लाऊजला आपल्याला लागते ना पाठीमागे, त्याच्यासाठी यूज करतात.
हो हो. अच्छा.
हाताला, ड्रेसला, सर्वांना कलर भरपूर येतात त्याच्यामध्ये मॅचिंगचे.
कलर्स अवेलेबल आहेत. अच्छा, ओके. इथे बघितलं ना, अगदी 12च्या 12 कलर इथे बघायला मिळत आहे.
आणि हे कितीला आहे? 250. हे पण.
तुम्हाला हवं तसं मीटर वाईज तुम्ही घेऊ शकताय. इथे जर महिला वस्तू भांडारमध्ये आपण बघितलंच आहे आता की शेला, इथे महिला वस्तू भांडारमध्ये आता आपण बघितलंच आहे की ते लग्नासाठीचा शेला किंवा चुनरी असू द्या किंवा लग्नाचं कोणतंही साहित्य असू द्या, त्याच्यामध्ये अंतरपाट असला तरी त्याच्यामध्ये अंतरपाट सुद्धा, म्हणजे ओव्हरऑल लग्नाचं जे काही साहित्य लागतं ते सगळे या एकाच दुकानात मिळणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि या महिला वस्तू भांडार या शॉपला नक्की भेट द्या आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कळवा आणि आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.